नाशिकमध्ये सूडबुद्धीनं अतिक्रमण काढलं जात आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असलेला बोर्ड उतरवलाय. निवडणुकीला बाळासाहेबांचा फोटो लागतो आणि ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असलेला बोर्ड काढलाय त्या राजकारण्यांना याची किंमत भविष्यात निश्चितच मोजावी लागेल, अशी संतप्त प्रतिक्रिया नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांनी दिली आहे.
भाऊ, आज पुन्हा एकदा महानगर रेडी करे भाऊ, आज पुन्हा एकदा कारवाई करण्यात आली आहे. त्या कारवाईमध्ये बाळासाहेबांचा फोटो असलेलं फलक काढण्यात आलं. काय भावना आहे याच्यावर?
गेल्या चाळीस वर्षापासून इथं शिवसेनेचं वसंत गीते यांचं कार्यालय होतं. हे कार्यालय नव्हतं, हे न्याय मंदिर होतं आणि ह्या न्याय न्याय मंदिरामध्ये गोरगरिबांचे प्रश्न आणि गोरगरिबांचे विषय मार्गी लागत असत. आणि आपण बघितलं असेल पंधरा वीस दिवसापूर्वी कार्यालय तोडलं. आज इथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असलेला, महाराष्ट्राच्या नकाशावर फोटो असलेला तो बोर्ड उतरवला. खरं तर आपण यांना लाज वाटायला पाहिजे का निवडणुकीला बाळासाहेबांचा फोटो लागतो आणि ह्या ठिकाणी बाळासाहेबांचा फोटो असलेला यांनी आज बोर्ड उतरवला. खऱ्या अर्थाने दुःखाची गोष्ट आहे. पण जरी यांनी आज इथून जरी वसंत गीते यांचं कार्यालय जरी काढलं असेल तर वसंत गीते यांची लोकप्रियता कमी होणार नाही आणि ती लोकप्रियता येता विध येता विधानसभेच्या निवडणुकीत वसंत गीते यांची काय लोकप्रियता ही संपूर्ण नाशिककर जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे बाळासाहेबांचा जो फोटो काढला याची किंमत ज्या राजकारण्यांनी काढला त्या राजकारण्यांना त्याची किंमत निश्चितपणे मोजावं लागेल.
भाऊ, शहरामध्ये.